गडचिरोली जिल्ह्यातील बिडरी गावातील अश्विनी डोनाटकर यांचा एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होण्याचा शैक्षणिक प्रवास प्रेरणादायक आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अतिसंवेदनशील बिडरी गावातील अश्विनी डोनाटकर हिने एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण करून मुंबईतील माझगाव डाक येथे राज्य कर सहाय्यक म्हणून काम कर सुरू केलं आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून पुढे येत बी एस सी आणि एम पी एस सीचे शिक्षण पूर्ण करणाऱ्या अश्विनीचे कौतुक करणे कमीच आहे. बिडरी गावात आधारभूत सोयी सुविधा नसताना अश्विनीने आपल्या जिद्द आणि चिकाटीच्या बळावर हे साध्य केले आहे. राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने अश्विनीचा बिडरी गावात जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या माध्यमातून इतर कुटुंबियांना आणि युवकांना प्रेरणा मिळावी अशी अपेक्षा आहे. अश्विनीच्या या अश्विनीच्या या यशाने ध्येय आणि चिकाटीच्या आधारावर जीवनात अशक्य काहीच नसल्याचे सिद्ध केले आहे.
अधिकार असोसिएशन संघटन, नई दिल्ली, महाराष्ट्र प्रदेशाचे आमचे मुखिया अध्यक्ष आदरणीय प्रणयजी खुणे साहेब, ज्यांच्या मनामध्ये एक चांगली तळमळ आहे की समाजाच्या शेवटच्या घटकाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, समाजाच्या शेवटच्या घटकातून जे पुढे येतील त्यांना पुन्हा पुढे गेलं पाहिजे, ही संकल्पना घेऊन ते शेवटच्या खेड्यापाड्यातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून ते विविध काम करत आहेत. मी आजच्या या सत्काराच्या प्रसंगी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या बिटरीसारख्या या छोट्याशा गावातून जी ही आमची अश्विनीताई आज इतकी मोठी भरारी घेतलेली आहे आणि ती मुंबईसारख्या ठिकाणी राज्य विक्री कर सहाय्यक पदावर जाऊन पोहोचली, तर ही फक्त आदिवासी समाजासाठी किंवा एखाद्या कोणत्या समाजासाठी इन्स्पिरेशन नाही, तर या महाराष्ट्रासाठी हा एक अभिमानाचा क्षण अभिमानाचा क्षण आहे असं मला वाटतं. आजच्या या क्षणाच्या या सुंदरशा क्षणात या समयी मी आदरणीय प्रणयजी खुणे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी याबद्दल दोन शब्द बोलावं.
मी प्रणय खुने, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना प्रदेशाध्यक्ष. मी गडचिरोली जिल्ह्यातला रहिवासी आहे आणि गडचिरोलीत खूप टॅलेंट आहे. महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीत खूप टॅलेंट आहे. गडचिरोली हा देशातील सर्वात मागास आणि सर्वात गरीब जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. त्यातल्या त्यात भामरागड आणि इटापल्ली हे सर्वात दुर्गम तालुके आणि राज्यपालांनी दत्तक घेतलेली ही तालुके आहेत. परंतु गडचिरोलीचा टॅलेंट हा पूर्ण देशभर दिसावा, महाराष्ट्रामध्ये दिसावा आणि गडचिरोलीतला टॅलेंट, गडचिरोलीमध्ये खनिज संपत्ती, लोहसंपत्ती, वनसंपत्ती प्रचंड प्रमाणात आहे. तसंच शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा टॅलेंट भरपूर आहे, परंतु त्या टॅलेंटला योग्य वाव मिळावा, योग्य दिशा मिळावी आणि अश्विनीताईसारख्या मुली ह्या गडचिरोली जिल्ह्यासाठी प्रेरणादायी आहेत. समोर यांचं यश बघून गडचिरोलीतल्या अनेक मुलं, अनेक मुली यश संपादन करतील आणि गडचिरोलीचं नाव या देशामध्ये लौकिक करतील एवढं बोलतो आणि अश्विनीला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.